काल सांगली येथे माजी मंत्री आणि आमदार सुरेश खाडे यांनी मिरजेची तुलना मिनी पाकिस्तान अशी केल्याने संतप्त मिरजकर नागरिकांनी आज सुरेश खाडे यांच्या कार्यालयासमोर भारतीय ध्वज घेऊन राष्ट्रगीताचा निषेध व्यक्त केला ज्यांनी मिनी पाकिस्तान असे संबोधले तेच मूळचे पाकिस्तानचे असतील म्हणून त्यांच्या तोंडातून पाकिस्तान हे उद्गार आले मंत्रिपद न मिळाल्याने म्हातारा डोक्यावर पडला असा टोला माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांनी लगावला आहे देशद्रोहीचा गुन्हा दाखल करावा आणि कडक कारवाई करावी अन्यथा याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन करू असा इशाराही यावेळी देण्यात आला प्रथम ताल जे सुरेश खाडे यांनी मी पाकिस्तानमधून जे उल्लेख त्या त्याविषयीचा मी सर्वप्रथम निषेध करतो आणि सुरेश खाडेने जे वक्तव्य केलेलं आहे मला मिरज जनतेने प्रश्न विचारला गेले वीस वर्ष त्यांना आपण मिरज शहरातून निवडून देतो ज्या ज्या लोकांनी मिरज शहरामध्ये राहतात हिंदू मुस्लिम सर्व जाती धर्माचाही अपमान आहे त्या ज्या ज्या लोकांनी त्याला मतदान केलंय त्यांचाही यावेळी अपमान आहे त्यांनी सांगायचा उद्देश एकच आहे की ह्या वेळेला मिर्जेमध्ये ह्या विधानसभेमध्ये त्याने अनेक गोष्टीचा वापर केला पैशाचा वापर केला अनेक गोष्टीचा वापर सुद्धा मिरज शहरामध्ये त्यांना मिर्जेतून मत यद्यकी मिळालेलं नाही म्हणून हा म्हाता डोक्यावर पडलं गेलं आहे एवढंहून सुद्धा फडणी साहेबांनी त्याला मंत्रिमंडळात घेतलेलं नाही म्हणून हा म्हातारा डोक्यावर पडलं वाटकेल ते बोलायला लागलं आहे कारण आता आहे नाकव सांगितल्याप्रमाणे गेले वीस वर्ष जनतेने त्याला अंगावर घेतलं निवडून दिलं कारण हा मिरजेचा रहिवाशी नाही आहे हा मिरजेहून बैरगुणून राहिलेला आहे मला पोलीस डिपार्टमेंटला खात्याला सांगायचं आहे की हिजा पासपोर्ट आधी तपासा हे मिरजेचा आहे का हे पाकिस्तानमधून आलेलं आहे मला आता शंका आहे की हे भारतात नव्हे हेच पाकिस्तानमध्ये आलेलं आहे आणि इथं राहून इथं निवडून आलेलं आहे त्यासाठी ती चौकशी करावी आणि त्यांनी जे भाषा वापरलेलं आहे डिपार्टमेंट त्याच्यावर ताबडतोब गुन्हा दाखल करून त्यावर कारवाई करावी अन्यथा हिच्या ज्या तीव्र आंदोलन आम्ही यापुढे करू नमस्कार आपल्या मिरज मे मिरज विधानसभा मतदारसंघाचे मा आमदार आणि माझी पालकमंत्री कामगार मंत्री सुरेशभू खाडे यांनी काल एका कार्यक्रमामध्ये निरज आणि हे मिनी पाकिस्तान असं संबोधलं आणि सांगितलं की मी चार चार वेळा मिनी पाकिस्तानमधून निवडून येतो आता <ils> जर हे चार चार वेळा मिनी पाकिस्तानमधून निवडून येत असतील तर पाकिस्तानातल्या राज्यघटनेनुसार देखील पाकिस्तानचा नागरिक असेल त्यालाच ते तिकीट मिळत असताना निवडून येत असतो मग यांनी इनडायरेक्टली नागरिक आमदारांनी मान्य केले का की ते पाकिस्तानचे नागरिक आहेत आणि जर तुम्हाला एवढी हाऊस असेल पाकिस्तानचे नागरिक म्हणून जगण्याची तर तुम्ही पाकिस्तानात जाऊन राहा मिरजेत राहण्याचा अधिकार नाहीये कारण तुम्हाला ज्या मिरजेच्या जनतेला निवडून दिले त्या तुम्ही सरळ सरळ अपमान केलाय त्यांचं भारतीय नागरिकत्व तो तुम्ही आणि त्यांना पाकिस्तानी म्हणून संबोधले प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला इथं मिरजेमध्ये व्यवस्थित राहण्याचा नागरिक म्हणून जगण्याचा धर्मनिरपेक्ष जगण्याचा अधिकार आहे आणि तुम्ही त्याला धर्माच्या चौकटी अडकण्याचा प्रयत्न करत असाल तर हा नालायकपणा मिर्जेत कपून घेतला जाणार नाही हे तुम्ही लक्षात ठेवावं त्यासाठी आम्ही आज मिरजकर सगळेच नागरिक मिळून या सुरेश गू खाडे यांच्या ऑफिससमोर उभं राहून आम्ही भारतीय आहोत आणि आम्हाला आमच्या देशामध्ये आमचं राष्ट्रगीत आमचा तिरंगा ध्वज हा किती महत्त्वाचा हे सांगण्यासाठी आम्ही राष्ट्रगीत म्हणलं तिरंग्याला सोल्यूट केला तिरंगागीत म्हणलं आणि यांना सांगून दिलं तुम्ही जर याला पाकिस्तान म्हणत असाल तर आणि आमच्या राष्ट्रगीताला जर तुम्ही देशद्रोही मंद असाल तर आम्ही आमचं राष्ट्रगीत तुमच्या पाकिस्तानात त्यांनी सांगितलेलं पाकिस्तानामध्ये उभं राहून तुमचा देशद्रोह करायला तयार आहे आणि पहिला देशद्रोह आम्हीच सगळ्यांनी मिळून केला आहे तो राष्ट्रगीत म्हणून केला आहे जर तुम्ही यापुढं अशा काही संघ अशा काही गोष्टी केल्यात तुम्हाला आम्हाला पाच वर्ष सहन करायचं गरज पडू नये आम्ही तुम्हाला लवकरच पान उतार करायचा प्रयत्न करू आणि विनाकारण तुम्ही आमच्या मिरजेच्या मतदारसंघामध्ये जातीय ते निर्माण करून तो कुठला रत्नागिरीचा माणूस येतो इथं काहीतरी बडबडते आणि त्याचा <में> त्या तुम्ही पाठिंबा नाही त्याच्यासमोर तुम्ही किती मोठे आहात हे दाखवण्यासाठी उगंच काहीतरी जर बरळत असाल तर हे स सर्रास चुकीचं आहे मोठा आहे तुम्ही लवकरात लवकर थांबवावं <में> आणि माझी पोलीस प्रशासन आणि इथल्या सांगलीतल्या सगळ्याच नागरिकांना अशी नम्र विनंती आहे की तुम्ही सुरेशभाऊ खाडे जे माजी पालकमंत्री आणि कामगार मंत्री होते यांच्यावर यू ए पी एचा आणि दहशतवादी सॉरी देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी जर ती कारवाई होत नसेल तर आम्ही असं समजू की हे प्रशासन हे गृहमंत्रालय हे सरकार हे सगळं या सगळ्या गोष्टींमध्ये सहभागी आहे आणि ते देखील देशद्रोही आहे तर आम्ही भारतीय आहोत आणि याचा आम्हाला अभिमान आहे यांना अभिमान नसेल भाजपवाल्यांना तर आम्हाला नक्कीच अभिमान आहे लवकरात लवकर यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत अन्यथा यांनी सगळ्यांसमोर येऊन भरसभेत पुन्हा देखील सभा घेऊन माफी मागावी एवढी आमची इच्छा आहे आजी पालकमंत्री यांनी काल त्यांचं जे काय वाक्य बोललं आहे मिनी पाकिस्तान म्हणून ते मिरजेतले सर्व जनतेला जे काय सर्व धर्म सर्व जाती त्याला ते, ते उद्देशून बनलेत त्यांना त्याचा ते विसर पडला होता की मिनी पाकिस्तान म्हणले त्यांनी इतक्या वर्ष तिथूनच निवडून येतात आणि जे जनतेने त्यांना काय इतकी मदत केली होती त्यांना तो विसर पडला आहे आणि अशा पद्धतीनं जे बोलून इथं मिरजमध्ये जे सर्व धर्म सुखसुविधांना इथं व्यवस्थित राहतात त्यांना हे तिथं भांडण किंवा काय तर तंटा लिहून देण्याचं या वक्तव्याचा त्यांचा उद्देश असेल असं आशे त्यांनी बोललेलं आहे कारण मिरजमध्ये आता सहाशे पन्नासावा पुरुष हे पंचवीस तारखेला होणार आहे तर त्याच्या आधी असं बेकल वक्तव्य करून त्यांनी मिरजमध्ये अक्षरशः काय तर घडवण्याचं काम त्यांच्या षडयंत्र दिसतंय असं वाटतंय कारण मिरजेतली जनता जे सर्व व्यवस्थित नांदत्या आणि इतक्या दिवस व्यवस्थित चालू आहे आणि त्यांनी इलेक्शनमध्ये त्यांना जे काय बोलायचं होतं आणि जे काय करायचं होतं त्यांनी केलंय आणि जनतेने मिरजेतल्या ज्यांनी काय बोललं आहे विरोधकांचा सुद्धा समाचार घेतला पण मी एक त्यांना सांगू इच्छितो जे मिरजेतल्या जनतेने जे काय व्यवस्थित सांगितलं होतं आणि मतदान केलं आणि त्याचा त्यांना राग होता म्हणून त्यांनी बोललं आहे पण पुढच्या काळात त्यांना इतके प्रश्न आहेत मिरजेतले त्यांनी तो तिकडे बघावे कारण सगळ्यात मोठी घरपट्टीचा विषय आहे तो घरपट्टीकडे त्यांनी लक्ष द्यावं मिरजेतले भाजी मार्केट आहे त्यांनी तिकडं लक्ष द्यावं आणि जे काय मिशन हॉस्पिटल आहे तिकडं लक्ष द्यावं त्यांनी दूध डेअरी आहे तिकडं लक्ष द्यावं छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण आहे तिकडे लक्ष द्यावं जे काही मिर्जेतली सुखसुविधा तिकडं न लक्ष देता असं तर बेकल वाक्य कुणाला तर खुश करण्यासाठी त्यांनी बोललं त्याबद्दल आमचा सर्व मिरजकर नागरिकांच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतोय आणि त्यांनी त्यांना आमचं एक सर्वांना सांगणं आहे की त्यांनी माफी मागावी आणि दिलगिरी व्यक्त करावी नाहीतर पुढच्या काळात त्यांना विरजेची जनता माफ करणार नाही मी त्यांचा निषेध करतो जय जय महाराष्ट्र त्या आमदाराने सांगलीमध्ये एक वक्तव्य केलं आणि त्याने सांगितलं का मी मिरज मिर मिरज हे मिनी पाकिस्तान आहे आणि मिनी पाकिस्तानातून पाक, पाकिस्ताना मी चार वेळा निवडून आलो आहे खरं तर ही गोष्ट खऱ्या अर्थानं मिरजेच्या सगळ्या नागरिकांना मग हिंदू असतील मुस्लिम मुस्लिम असतील सगळ्यांना लांछनास्पद असं वाक्य त्यांनी वापरलेलं आहे आणि हा आता मी सगळ्यांच्यासमोर माझा एक प्रश्न आहे की हे वाक्य किंवा हे जर एखादं वाक्य आणि शब्द एखाद्या मुसलमानानं वापरलं असतं तर आत्तापर्यंत मिरज नवे महाराष्ट्र पेटलं असतं परंतु हा सत्ताधारी आमदार असल्यामुळे याला कुणीही बोला त्याला कुणीही कुणी, चाप लावायला तयार नाही राष्ट्रद्रोह करतोय या निमित्त त्यांनी हे जे बेताल वक्तव्य केलंय आणि त्याच ठिकाणी हे हिंदू राष्ट्र म्हणून लवकरच अस्तित्वात येईल हेही वाल्गना केले म्हणजे तुमचा संविधानावर विश्वास नाही का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि म्हणून शपथ खोट्या कशाला घेत आहे तुम्ही शपथ घेत असताना आमदारकीची आणि मंत्रिपदाची शपथ घेत असताना सांगितलं की मी संविधानाशी आणि कायद्याशी बांधील राहीन आणि मग हे जर असेल आणि संविधानाशी बांधील असाल तर मग हिंदू राष्ट्राची संकल्पना कशी काय मूर्त स्वरूपामध्ये आणि त्याच्यासाठी तुम्ही कष्ट करताय असं सांगताय मिर्जेच्या असलेल्या बहुसंख्य मुसलमानांना एक लांछनास्पद आपल्याला त्यांना एक अपमानास्पद वागवायचं म्हणून या ठिकाणच्या लोकवस्तीला मिनी पाकिस्तान असं संबोधताय हे खऱ्या अर्थानं मिरजेच्या सगळ्या हिंदू आणि मुस्लिम बांधवांना हे लांछनास्पद आहे आणि ह्यांना लाज वाटेल असे हे कृत्य यांनी ह्या आमदारांनी केलं आहे भविष्य काळामध्ये आपलं तोंड सांभाळावं आणि तोंड न सांभाळता असंच जर बेताल वक्तव्य वक्तव्य करत असाल तर भविष्यकाळामध्ये याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात ती। येईल हे लक्षात ठेवा हिंदू राष्ट्राची संकल्पना मिरजेसारख्या धर्मनिरपेक्ष मतदारसंघामध्ये वालगणा करता हे चांगलं नाही भविष्यकाळामध्ये तुम्हाला आणि ह्यांना माहीत आहे चार वेळा निवडून आलेत आणि पुढच्या वेळेला हे मतदारसंघ ओपन होणार आहे यांचं काही टिकाव बिकाव लागणार नाही म्हणताना जाता जाता येईल ते तोंडाला येईल ते बरायला लागलेत पुढच्या वेळेला तुमचा नंबर नाही पुढच्या वेळेला मतदारसंघ ओपन होणार आहे ओपन झाल्यावर तुम्हाला कुत्रं बी विचारणार नाही आजच सांगायला लागलो धन्यवाद